Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे आणि अरण्यवाट इकोस्टे यांच्या संयुक्त विद्यमानं कोकणचा राखणदार जल जंगल जमीन वाचवण्यासाठी पारंपरिक शेतकरी आणि पर्यटन व्यावसायिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता, जेणेकरून पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी आणि कृषी पर्यटन किंवा कोकणातील बदलतं पर्यटन यावर चर्चा करण्यासाठी आणि त्यातून शेतकऱ्यांना व पर्यटन व्यावसायिकांना निसर्गाची हानी न करता निसर्ग राखून पर्यटन कसे करावे याचं मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे यांची आमच्या न्यूज चॅनलनं याविषयी अधिक माहिती दिली आहे. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले ते.
प्रसाद सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं रोखठोक महाराष्ट्र लाईव्ह चॅनलमध्ये. काय सांगाल आपण शेतकऱ्यांसाठी आणि कृषी पर्यटन करणाऱ्या व्यावसायिकांसाठी अ, शिबिर आयोजित केलं होतं अरण्य इकोवाट इको होमस्टेमध्ये. काय रिस्पॉन्स आहे लोकांचा आणि तुमची संकल्पना काय होती नक्की?
खरं तर कोकण वाचवा ही जी आमची चळवळ चालू आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा धागा आहे तो म्हणजे इथला स्थानिक माणूस, जो एक शाश्वत जीवनशैली खूप वर्षांपासून इथे जगतो आहे आणि ही शाश्वत जीवनशैली हेच उत्तर आहे भविष्यामध्ये हा निसर्ग टिकवून ठेवण्यासाठी. जगभरामध्ये आत्ता मिनिमॅलिझमच्या मुवमेंट चालू आहेत, लोकं एका चांगल्या अर्थपूर्ण जीवनशैलीकडे वळतात आहेत. इकॉलॉजिकल लिव्हिंगची एक मुवमेंट जगभरामध्ये चालू आहे. पण ज्या ठिकाणी लोकं हजारो वर्षांपासून अशा पद्धतीची एक इकॉलॉजिकल लिव्हिंग आणि इकॉलॉजिकल फार्मिंग करतात, ज्याला आपण पारंपरिक शेती म्हणू किंवा गावठी जीवनशैली म्हणूया, तर तीच जर संपुष्टात आली तर मग भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हा असा निसर्ग किंवा हे जे कोकण आपण म्हणतोय त्याचं चित्र दिसणार नाही. तर त्यासाठीच आत्ता आपण जे कोकणामध्ये पारंपरिक शेतकरी आहेत, जे व्यावसायिक शेतीच्या पलीकडे थोडंफार जंगल ज्यांनी ठेवलेलं आहे, जे या ठिकाणी भात शेती करतात किंवा कुळीत करतात, नाचणी करतात आणि त्यांना हवी असलेली पोटासाठी सुद्धा शेती करतात, तर अशा शेतकऱ्यांना कुठेतरी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे, जे जलजंगल जमीन वाचवतात आणि जे निसर्गामधला राखणदार जे त्यांना दिसतो आहे. तर याच्यामध्ये एक उद्देश असाही आहे की आत्ता कोकणामध्ये पर्यटन वाढतं आहे आणि पर्यटनाचा अँगल हा कोकणाचा फक्त बीचेस असू नये किंवा इथे येऊन फक्त जे काही कोकण आज रोमॅन्टिसाईज केलं जातं आहे की ज्या पद्धतीने फक्त गोव्यासारखं पर्यटन इथे रुजवण्याचा जो प्रयत्न केला जातो, त्याला कुठेतरी आपण या पारंपरिक जीवनशैलीवर आधारित पर्यटन असा कुठेतरी त्याला स्वरूप देण्याची गरज आहे. कारण अजूनही कोकण पर्यटनाला हवी तशी ओळख मिळालेली नाही आहे आणि ही ओळख देण्याचा प्रयत्न आपण स्थानिकांनी करायला हवा त्यांच्या जीवनशैलीतून. तर जे आत्ता पर्यटन व्यावसायिक आहेत, जे असा स्वतःहून प्रयत्न करत आहेत आणि जे शाश्वत पर्यटनामध्ये आधीपासून काम करतात, तर त्यांनी कुठेतरी याच्यामध्ये या मुवमेंटमध्ये सहभागी व्हावं असं आम्ही आव्हान केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने इथे बरेचसे अवेअर असलेले रिस्पॉन्सिबल टुरिझम करणारी माणसं आली आहेत आणि काही ग्रामीण शेतकरी आले आहेत आणि ही एक सुरुवात आहे. आणि या माध्यमातून अजून काही लोकांना कनेक्ट करणं किंवा यांच्या मॉडेल्स च्या आसपास असलेल्या लो अजून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कसं प्रमोट करता येईल, सपोर्ट करता येईल, त्यांना विकसित होण्यासाठी शाश्वत पद्धतीने कसा फोकसमध्ये आणता येईल. कारण आजकाल आम्ही बघतोय की मुंबईतून इंजिनियर होऊन काहीतरी गावामध्ये केलं हे रोल मॉडेल्स समोर येतात आहेत, किंवा कोकणात येऊन काहीतरी केलं यांनी म्हणून जमीन घेऊन. पण ज्यांची ऑलरेडी जमीन आहे, जे ऑलरेडी असं गावठी जीवन जगतात आहेत, तर ते का नाही समोर येतात? तर ते समोर यायला पाहिजे आणि ते लोकांना त्या तिथल्या जीवनशैलीतल्या त्या जगणाऱ्या लोकांना कुठेतरी जर सपोर्ट मिळाला आणि त्यातून जर त्यांना ह्या जगण्यातला जर काहीतरी एक आर्थिक स्वरूपाचा जर पाठबळ मिळालं तर पुढे जाऊन हीच माणसं या ठिकाणी हे गाव गाव राखू शकतात, जंगल राखू शकतात आणि एक चांगलं मॉडेल या मेळाव्याच्या माध्यमातून उभं राहू शकतं.
हा मेसेज आपला फक्त कोकणातील शेतकऱ्यांसाठी आहे का ओव्हरऑल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आपण एक मेसेज देणार आहोत?
खरं तर हा अख्ख्या जगासाठीच म्हणायला हवा, पण जगात भारत हा असा देश आहे ज्याला निदान एक इकॉलॉजिकल लिव्हिंग आहे, म्हणजे एक संस्कृती आहे. बाकीच्या जगातही होती ते, पण ती बऱ्यापैकी जगभरामधून संपुष्टात येत चाललेली आहे, कारण तिकडे आधी आधी प्रगतीचे, ज्याला आपण भांडवलशाही प्रेरित प्रगती म्हणतो, ती आधीच झालेली होती. आत्ता कोकणावरती का फोकस ठेवतो आहे? कारण महाराष्ट्रातला कोकणाचा एक खूप मोठा म्हणजे निसर्ग आणि संस्कृती ह्याच्या बाबतीत महाराष्ट्राला कोकण ही एक मोठी भूमी लाभलेली आहे. तर तसा बघायला गेलं तर महाराष्ट्राचाच म्हणूया आपण, पण कोकणचा, कारण कोकण वाचलं तर महाराष्ट्र वाचेल, कारण महाराष्ट्राला जो पाऊस मिळतो आणि महाराष्ट्राला जे मासे मिळतात ते कोकणातून मिळतात. आणि महाराष्ट्राचा पर्यटनाचा आणि शाश्वत विकासाचा जर तुम्ही आधार म्हणालात, भविष्यात जर पर्यावरणपूरक विकास जर महाराष्ट्राला अपेक्षित असेल तर कोकणावरती महाराष्ट्राला फोकस करण्याची गरज आहे. सह्याद्रीचं पाणी अख्ख्या महाराष्ट्राला मिळतं, ते फक्त कोकणापुरती मर्यादित नाही. आणि हे जे आमचे दोन जिल्हे आहेत, रत्नागिरी सिंधुदुर्ग, म्हणजे खास करून कोकणातले कोकणातल्या पाच जिल्ह्यांपैकी हे जे दोन जिल्हे आहेत, हे दोन जिल्हे अधिक जास्त फोकसमध्ये आणणं गरजेचं आहे, कारण ह्या जिल्ह्यांकडे अजूनही थोडंफार प्रमाणात का असेना पण पारंपरिक जीवन टिकून आहे. म्हणजे अजूनही रत्नागिरी सिंधुदुर्गात देवराया आहेत. आत्ताच रिपोर्ट झाला, देवरायांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग महाराष्ट्रात सगळ्यात जास्त देवरायाची नोंदणी झालेली आहे. आणि अजूनही इथे मातीची घरं आहेत, अजूनही लोकं पारंपरिक शेती करतात आहेत. संपूर्णपणे कमर्शियलायझेशन कोकणाचं झालेलं नाही आहे, त्यामुळे ह्या जीवनशैलीला फोकस ठेवायला पाहिजे आणि म्हणून कोकण अशी आमची सुरुवात आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.